हाय मित्रांनो, भूक लागली आहे, का करू पुस्तके. मित्रांनो, घरी आली, आता हात धुतो. याला खोलू आपण. पंखा लावू. लय गरमी आहे नागपूरमध्ये, बापरे का सांगू, लय गरम होत आहे. मग हात हात पाय धुतले, भूक पण लागली, तर पहिले जेवतो. ठीक आहे, दाखवतो तुम्हाला आचून का बनवलं आज. घरी आली, आता जेवण घेतलं. काय केलं आचल केला. सकाळी आचल स्वयंपाक करते, रात्री शिकू करते. हे वांग्याची भाजी केली, हे रात्रीचाच भात आहे आणि चपाती पोळी. या जेवायला तुम्ही पण. लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. ठीक आहे.